पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
राज्यात मुख्यमंत्री पदावरून कायम चढाओढ लागल्याचं दिसून येतं. मुख्यमंत्री बनणं प्रत्येकाचं स्वप्न असतं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद न मिळाल्यानं त्यांच्या नाराजीच्या बातम्या समोर आल्या होत्या. त्यात अजित पवारही उघडपणे मुख्यमंत्री बनण्याची इच्छा व्यक्त करत असतात. धुळवडीच्या निमित्तानं काँग्रेसचे नेते आमदार नाना पटोले यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघांनाही मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली आहे. नाना पटोले म्हणाले की एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघांनीही अलर्ट झालं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. आम्ही सोबत आहोत. होळीच्या या दोघांनाही शुभेच्छा देताना त्यांच्या सुरक्षेबाबत भूमिका मांडतोय. आमच्याकडे त्यांनी यावं, आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. सध्या दोघांमध्ये मुख्यमंत्री पदाची ओढ लागली आहे. काही दिवस एकाला, काही दिवस दुसऱ्याला, या दोघांनाही मुख्यमंत्री बनवू. भाजपच्या पाठिंब्यावर ते मुख्यमंत्री होऊ शकत नाहीत. आम्ही त्यांना मुख्यमंत्री बनवू शकतो, असं त्यांनी म्हटलंय. तर पटोलेंच्या या ऑफरवर एकनाथ शिंदेंनीही प्रत्युत्तर दिलंय. ज्यांना भगवा रंग आवडेल, परवडेल त्यांनी आमच्या सोबत यावं. भगवा रंग हा हिंदुत्वाचा आहे, सनातन धर्माचा आणि वैश्विक रंग आहे. हा भगवा रंग कुणाचा द्वेष करणारा नाही, कुणाला फसवणारा नाही, सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे. त्यामुळं ज्यांना कुणाला वाटत असेल त्यांनी भगव्या रंगात न्हावून आमच्या सोबत यावं, त्यांना मी शुभेच्छा देतो, असा चिमटा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पटोलेंना काढला आहे. नुकतेच अर्थसंकल्पीय अधिवेशनात एका पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित आणि अजित पवार एकत्र होते. गेल्या वेळीही आम्ही तिघे होतो, आता खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे, असं एकनाथ शिंदे यांनी म्हणतात. अजितदादांनी देवेंद्र फडणवीसांकडे बघत डोळा मारला आणि मनातून काही जात नाही ते, असं विधान केलं. तेव्हा सगळेच खळखळून हसले. त्यानंतर शिंदेंनी सरकारची नवी टर्म असली तरी आमची जुनी टीम आहे, फक्त आमच्या दोघांच्या खुर्च्यांची अदलाबदल झाली आहे, अजितदादांची मात्र फिक्स आहे, दादांचं बरं आहे, नो टेन्शन, असा टोला शिंदेंनी लगावला होता.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.